नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. ठाण्यात खंडणी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत तब्बल सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये किमतीचे हेरॉईन जप्त केले आहे. गायमुख घोडबंदर रोड परिसरात सापळा रचून एका रिक्षा चालकाला ताब्यात घेण्यात आलं असून त्याच्याकडून दोन किलो दोनशे अठ्ठ्याऐंशी ग्राम हेरॉईन जप्त करण्यात आलं आहे. या प्रकरणी कासार वडवली पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. गुन्हे शाखेचे खंडणी विरोधी पथकाने केलेल्या या कारवाईमुळे अंमली पदार्थ तस्करीच्या जाळ्याला मोठा धक्का बसला आहे. पहा याविषयी ठाणे गुन्हे शाखेचे डी सी पी अमरसिंग जाधव काय म्हणाले.
गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार अमोल देसाई आणि गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाचे पोलीस हवालदार आशिष ठाकूर यांना माहिती मिळाली होती की काही इसम हे ठाण्यामध्ये हिरोईन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे आणि त्यांची टीम तसेच खंडणी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक शैलेश साळवी आणि त्यांच्या टीमने एस सी पी घोरपडे आणि एस सी पी दौंडकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये एकूण चार किलो चोवीस ग्रॅम वजनाचा हिरोईन हा अंमली पदार्थ जप्त केला, ज्याची किंमत अंदाजे तेरा कोटी ऐंशी लाख रुपये इतके आहे. ज्यामध्ये तीन आरोपींना अटक केलेली आहे. एक आरोपी तलत वजाहत सय्यद राहणार ठाणे, मोहम्मद खान अहमद खान राहणार कुर्ला आणि फरदीन मुल्ला राहणार नाला सोपारा वसई या तिन्ही आरोपींना अटक केलेली आहे. फरदीन मुल्ला हा आरोपी हा ना नाला सोपारा येथील राहणारा आहे. या तपासामध्ये सदरचे आरोपी हे सदरचं हिरोईन अंमली पदार्थ कुठून घेऊन आले, तो कुठे बनवला, कुठे तयार केला, त्या अनुषंगाने देखील त्याची फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकचा तपास सुरू आहे. त्याचबरोबर तो कोणाला विक्रीसाठी देणार होते किंवा विक्री कोणाला करणार होते त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
तर हे आरोपी हॅबिच्युअल आहेत का?
या आरोपींवर काही ठिकाणी पुरे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर इतर राज्यामध्ये किंवा इतर ठिकाणी अजून काही गुन्हे दाखल आहेत का त्या त्याची माहिती देखील गुन्हे शाखेचे पथक घेत आहे.
तर गेल्या काही महिन्यांपासून पाहिलं गेलं तर ठाणे शहर असेल, ठाणे पोलीस कमिशनरेट असेल, यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचे साठे जे आहेत पोलिसांकडून जप्त केले जातात, कारवाई केली जाते.
अजून आरोपी असल्याची शक्यता
काय सांगाल, या ठिकाणी ठाणे शहर अंमली पदार्थांचा हब झाला आहे.
मान्य पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये ठाणे शहर किंवा ठाणे आयुक्तालय परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री अथवा सेवन किंवा साठा अशा प्रकारची कोणतीही माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पथक असतील किंवा स्थानिक पोलीस स्टेशनचे पथक असतील त्यांनी वेळोवेळी प्रभावी आणि अशी चांगली उल्लेखनीय कामगिरी त्या अनुषंगाने केलेली आहे. त्याचबरोबर मागील वर्षामध्ये जवळपास चार इतर राज्यामध्ये जाऊन लिंकेजच्या आधारे किंवा बॅकवर्ड लिंकच्या आधारे चार इतर राज्यामध्ये जाऊन एम डी बनवणारे किंवा ड्रग्ज बनवणाऱ्या फॅक्टरीवर देखील कारवाई ठाणे पोलिसांनी केलेली आहे. त्या
आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता आणि
यामध्ये कुठला एवढा मोठ्या प्रमाणात साठा जप्त केला जात आहे, आरोपींकडनं कुठला रॅकेट किंवा असण्याची शक्यता आहे?
बॅकग्राऊंड काय होतं याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये महत्वाचा मुख्य आरोपी कोण होता?
अजून आरोपी असल्याची शक्यता आहे का सर?
अजून आरोपी असण्याची शक्यता आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जो हिरोईन हा अंमली पदार्थ आणलेला आहे तो कुठून आणला त्याचा शोध आम्ही घेत आहोत. सध्या प्राथमिक तपासामध्ये काही गोष्टी इथं डिस्क्लोज करणं योग्य होणार नाही, त्या अनुषंगाने आमचा पंचनामा आणि तपास किंवा बाकीच्या गोष्टी चालू आहेत.
तर नागरिकांना काय आव्हान करतो?
नागरिकांना देखील या निमित्तानं आवाहन करेन की अंमली पदार्थाची विक्री किंवा अंमली पदार्थ सेवन ज्या ज्या ठिकाणी कुठे होत असेल त्याची माहिती त्वरित आपण स्थानिक पोलीस स्टेशन किंवा गुन्हे शाखेचे अधिकारी किंवा पोलीस अंमलदार यांना त्वरित द्यावी.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.